आणि कसा रिस्पॉन्स तुम्हाला मिळतो?
काल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जो फॉर्म भरला होता त्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंददायक गोष्ट म्हणजे तो आमचा फॉर्म वैध झालेला आहे.
सर्वात मोठा प्रश्न जो आहे तो आरोग्याचा, हा प्रश्न तुम्ही कसा सोडवला?
या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी दहा वर्षापासून काम हातात हाती घेतलेलं आहे. मंत्री रवींद्र चव्हाण साहेब चव्हाण साहेब यांच्या समवेत आम्ही दर्शन घेतलं, देवीला साकडं घातलं. भारत देशामध्ये नरेंद्र मोदी काम करत आहेतच.
तर पाहिलं तर गेल्या टर्म मध्ये राजेंद्र गावित साहेब होते, ते नाराज होते, आता त्यांची कुठे मनधरणी झाली आहे का?
मी कालच राजेंद्र गावित साहेबांचं दर्शन घेतलं, त्यांचे आशीर्वाद घेतले.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महायुतीचे उमेदवार Hemant Vishnu Savara यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारे कशा पद्धतीने लोकांमध्ये फिरतो आणि कसा रिस्पॉन्स तुम्हाला मिळतो?
काल आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जो फॉर्म भरला होता त्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंददायक गोष्ट म्हणजे तो आमचा फॉर्म वैध झालेला आहे आणि आमची अधिकृत उमेदवारी उद्या जाहीर होईलच.
पहिल्याच दिवशी तुम्ही जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. आपण जर पाहिलं तर Vasai Virar मध्ये अनेक प्रश्न, सर्वात मोठा प्रश्न जो आहे तो आरोग्याचा, हा प्रश्न तुम्ही कसा सोडवला?
या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी दहा वर्षापासून काम हातात हाती घेतलेलं आहे. भारत देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी योजना आणण्याचं काम केल्यानंतर प्रत्यक्ष लाभार्थी त्याचा लाभ मिळाल्याचं आपण आज बघतोय. आज आम्ही जीवदानी मातेला सर्व महायुतीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या समवेत आणि आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब चव्हाण साहेब यांच्या समवेत आम्ही दर्शन घेतलं, देवीला साकडं घातलं. भारत देशामध्ये नरेंद्र मोदी काम करत आहेतच, परंतु या Vasai Virar पट्ट्यामध्ये सुद्धा विकासाची गंगा आली पाहिजे. ज्या आपण सोयी सुविधा किंवा असुविधा बघतोय त्या लवकरच तुम्हाला पूर्ण झालेल्या दिसतील. पाण्याचा प्रश्न असतील किंवा इतर प्रश्नाचा प्रश्न असतील, तुम्ही जो सांगितलेला आरोग्याचा प्रश्न हा काही अंशी आता ज्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब झाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये पालघरमध्ये सिव्हिल हॉस्पिटल होत आहे, मेडिकल कॉलेज मान्यता झालेलं आहे, त्याचे काम सुरू आहे. ट्रॉमा सेंटर म्हणून मान्यता सुरू मिळालेली आहे, त्याचंही काम पूर्णत्वास आता होत चाललेलं आहे. ग्रामीण भागामध्ये जव्हारमध्ये सुद्धा दोनशे बेडचं हॉस्पिटल मान्यता मिळाली, त्याचंही काम आता पूर्ण होईल. आणि त्यामुळे
सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला मी. आता येणाऱ्या काळामध्ये प्रचाराची तुमची रणधुमाळी असेल ती कशा प्रकारे चालणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करणार आहात, कोणत्या मुद्द्यावरती जास्त भर देणार आहेत? कारण या ठिकाणी मुद्दे अनेक आहेत, परंतु आपण जर पाहिलं तर गेल्या टर्म मध्ये राजेंद्र गावित साहेब होते, ते नाराज होते, आता त्यांची कुठे मनधरणी झाली आहे का?
मी कालच राजेंद्र गावित साहेबांचं दर्शन घेतलं, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना आश्वासित केलं की ते सहा वर्षापासून खासदार होते, त्यांनी त्यांच्या योग्यतेप्रमाणे या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला, परंतु आता मला उमेदवार निश्चित झाल्यानंतर मी निश्चित या जनतेला ग्वाही देऊ इच्छितो की मा त्यांनी मला जर निवडून दिलं तर निश्चितच विकासाची गंगा इथे आणीन आणि ज्या या भागातील प्रश्न आहे ते प्रकर्षाने सोडवण्याचा प्रयत्न करीन.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी विकासाची गंगा असं असताना Hemant Vishnu Savara यांच्यामध्ये प्रचंड आपल्याला आत्मविश्वास पाहायला मिळतोय. Top ten Maharashtra news, Palghar.